मी सचिव, नालंदा शिक्षण प्रसारक मंडळ परभणी, दत्ता मते. पिंपरी बुद्रुक या ठिकाणी आदिवासी विभागाकडून शंभर टक्के अनुदानित तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या जीआरनुसार बंद पडलेली शाळा पुनर्जीवित करून या ठिकाणी सुरू करीत आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी संचालक योगेश सोनवणे सर, सहकारी मित्र अ, संजय गंभीर सर, अशा सर्व मित्र सहकाऱ्यांच्या वतीने परिसरातील आदिवासी विभागांसाठी, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी समाजांसाठी कुठेतरी एक नवीन शिक्षणाची निवासी सोय व्हावी व त्यांना पुन्हा समाजामध्ये पुनरुज्जीवन मिळावं या वतीने आमच्या संस्थेकडून एक आदिवासी समाजाबद्दल करत आलेल्या कार्यामध्ये एक भर म्हणून या ठिकाणी आम्ही निवासी शाळेचं अ, सुरुवात करत आहोत. त्यासाठी आज इमारतीचं भूमिपूजन माननीय भडगाव पाचोरा तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करत आहोत. आमचे मार्गदर्शक श्री मामाश्री उद्धवनाना मराठे हे आमचे मार्गदर्शक शिवाय मामाश्री आहेत आणि आमचे मामा मामा म्हणजे माझी सासरवाडी आहे. अ, या ठिकाणी ते माजी सरपंच उखर्डू मराठे, शिवाय हा परिसरातील इतर आणखी सहकारी मित्रवर्ग व विविध राजकारणी, सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील आमच्या सर्व मित्र सर्कलच्या अ, सूचनेनुसार किंवा सहकार्यातून संबंधित संस्था आम्ही या ठिकाणी उभी करत आहोत. संस्थेचं विकास पर्व याही जळगाव जिल्ह्यामध्ये प्रस्थापित व्हावं हा आमचा यामागचा सरळ उद्देश असून आम्ही यापुढे शैक्षणिक सुविधा या परिसरात उपलब्ध होतील आमच्याकडून व शैक्षणिक सेवा देण्याची संधी आम्हाला मिळेल अशी आशा व्यक्त करतो.